रामकृष्ण हरी मंडळी. तर सकाळ सकाळी दुर्वा झोपलेली होती आणि एवढी शांत माझी दुर्वा कधीच नसते, त्याच्यामुळे तिची माया करत होते थोडीशी. आणि काय माहिती पालतं का झोपते, मला तर काही कळत नाही. नंतर आता पाणी नव्हतं म्हणून सर्वजण पाणी भरत होते, तेवढं पाणी भरून घेतलं होतं. आणि आज आम्हाला पाणी नाही आलं, त्याच्यामुळे थोडं हे चालू आहे. नंतर आवरून घेतलं आणि दुर्वा आणि मी खाली कसं पाणी भरते हे बघण्यासाठी आलो. तर आमच्या नळाला पाणी आलं नव्हतं, पण आम्ही बोरचं घेतलं होतं शेजाऱ्यांकडून. नंतर यांना भूक लागली होती म्हणून आम्ही आज बेसन आणि भाकर केलं होतं. मग मस्तपैकी जेवण केलं आणि आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून आवरलं. तर हे चालत गाडी काढेपर्यंत मी त्यांचा व्हिडिओ घेत होते. तर नंतर आम्ही जे काम करायचं ते काम केलं आणि आता आता ऊसाचा रस पिऊ घातला. मला खायची होती पाणीपुरी, पण यांनी काय चारली नाही, त्यांच्या आवडीचं चारलं. आणि आल्या आल्या मला बाहेरून आल्यावर कामाला लावलं. तर आम्हाला करायचे होते फिंगर चिप्स, पण आम्ही काय केलं होतं आमचं आम्हालाच कळत नव्हतं. मग नंतर त्यांनी मला बटाटे छोटे छोटे असे कट करून दिले होते, मग मी ते तळले. आणि मी आले की लगेच सटकायचं काम करते ते. आता म्हणले तू आली तर तू कर, मी नाही तळत. मग बघा असं असतंय. तर मग खायचं घेतलं आणि निघून गेले. म्हणले तू तुझं कर, मग नंतर मी खातो. तर मग सर्व करून झालं आणि दोघांनी मस्तपैकी खाऊन घेतलं.